ए शांते, शांते, ए शांते,
काय हो, काला बॉम्ब मारिते?
आलेले बाप पहिल्या शब्द तोडत चाल काही चांगला निघाला नाही.
तुम्हाला रोज उठलं का मान नावा जीवानी ओरडत राहते, शांती शांती.
हा मग लोकांच्या बायाला आवाज देऊ का? नाही लोकांच्या बायाला आवाज देऊ का? परत मग वाची मग ती हिच्या काल गेलते आणि तिच्या काल गेलते.
हात काढा, हातावर बसले तरी हात काढी ना लवकर,
हा मग परत आहेच मग मग तोंडात मारायला मावलं.
सारखी उडत राहते. काय म्हणते बोला,
अगं ती मका काढून ठेवली, काय पाहायचं तिच्या हात दे, उद्या बिद्या मार्केटला न्यावं लागेल.
म्हणजे मीच करू का सगळं? हा तुमचं काय, तुम्ही तर नाही ते
म्हणजे मी आता आणून टाकले मग तो काम नाही का आता ती
नाही बाई, ऊन लय लागत आहे, मी नाही झाले कमी नाही काय काय पडेल, पण मग सऱ्या सकाळचे उठल्यापासून काम करीत आहे मी.
का बरं काही पडशील का तू? मग
तुम्ही आहे या गलीच्या त्या गलीला इंडा त्या, हा खात्या ढेरीला आज पुशी त्या चाला त्या लगेच काही काम करते का?
हा ते बरोबर. तुला तर पाहुण्याच मावाला खाणं पिणं आहे ना.
हा एवढ्यामध्ये ना तुम्ही कामच करीना बाई, मग काय तुम्हाला नेमकं झालंय काय तेच कळा ना.
हम्म.
हा काय
मला रोग झाला रोग.
रोग काला होईल एवढं खात्या प्यात्या काला रोग होईल तुम्हाला?
तेव्हा आता मका काढायचं काम चालू आहे जमा गायला कुठे.
हा जा ना तिथं उभे राहणार वा, जा ना उभे राहा ना तिथं.
हा हा
मग हा
बरं का? हा
काय चालू आहे?
सावकार काय
कुठे गेला बाबूराव?
बाबूराव ते बाहेर गेले.
बाहेर?
हा
बाहेर कुठे आहे पण?
काय आता कुठं गेले काय माहिती, ते का मला सांगून जाते का कुठं चाललो काय चाललो
नाही, गावात ये का कुठे बाहेर गावी? का मळ्यात ये?
एवढं? नाही बाहेर गावी नाही आहे, पण असतील कुठं तरी मळ्यात असतील एखाद वेळेस.
अहो, कितवा चक्कर आहे हा?
हा तुम्ही दोन तीन वेळेस आले, मला काही लक्षात नाही राहिलं त्यांना सांगायचं. नेमकं तुमचं काम काय?
काम आहे ना असं आहे, आता तुम्हाला नाही सांगत.
हा का बरं असं काही न सांगण्यासारखं?
नाही नाही, ते आमच्या दोघायलाच माहिती.
हा का,
हा, एक आमची दोस्ती दोघायलाच माहिती.
बरं बरं सांगेल त्यांना मी.
सांगा, सांगून द्या लवकर मला भेटायला.
हा बरं बरं हा हा
हां, आता कधी येईल बरं अंदाजे?
आता ते नाही सांगू शकत मी कधी येईल. बरं का सावकार, मी सांगते ना त्यांना का सावकार येऊन गेले म्हणून.
हां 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 सांगा तेवढं.
हा
वाट लावे सावकार आले होते.
हा मी तर तुम्हाला म्हणली मला सांगा काय काम आहे बा असं.
नाही नाही, कामं तर तुम्हाला सांगण्यापेक्षा आम्ही भेटल्यावर पाहू आता. हां बरं का, मी तुम्हाला सांगतो
बरं बरं हं हा
ते त्यांना सांगा, नाही तर गाठ माझीशी.
हा
हां, तुम्ही परत म्हणाल सांगितलं नाही.
नाही नाही सांगते ना मी, सावकार आले होते असं.
बरं का?
हा
हां, नाही तर विसरून जाल तुम्ही असं.
नाही नाही
बरं का, मी येतो परत.
बरं बरं हा
ते निरोप सांगा.
हा हा सावकार तर दोन तीन वेळेस येऊन गेला आणि म्हण त्याला सांग नाही तर गाठ माझ्याशी. नेमकं झालंय काय आता ह्या बाबाकडे ना मी खुलासाच करते. नेमकं घरात का पळाला हा? हो मी काय म्हणते, इकडं या बाहेर.
हा हा गेला का?
गेला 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 ना, इथं बस बस खाली.
हा
गेला गेला निवांत राहत.
काय म्हणा काय काय म्हणा?
मग तो म्हण तो म्हणतो बाब्या कुठे, त्याचे तुकडे तुकडे करायचे.
हा
मी म्हणले किती तुकडे करशाल, ते तुम्हाला नाही सांगत म्हणा, ते किती करायचे मा हातात आहे म्हणा.
हा हा
हा का बरं करणार आहे तुकडे, काय कारण झालं?
ते त्याच्याकडून पैसे नाही घेतले का आपण?
आपण म्हणजे कोणी?
हम्म.
तुम्ही कधी?
चार म्हणजे
भया किती पैसे घेतले,
ट्रॅक्टर घ्यायला नाही
किती लाख घेतले? पण
पाच लाख.
पाच लाख? आणि मला नाही सांगितलं का बरं?
आता तुला काय सांगायचं म्हणलं तू घेऊ.
मी बायको आहे ना तुमची.
अगं तो घेऊन नसा गेला ट्रॅक्टर.
हा घेऊन असं दिलं म्हणजे असं चोरून पण उद्योग करता का? तरी म्हणलं हा सावकार सारखा सारखा काय येतोय, म्हणूनच तो म्हणला गाठ माझ्याशी आहे. या आल्यावर सांगा त्याला निरोप का सावकार येऊन गेला वाट लावे. मी वाट लावी तो म्हणा त्याची चांगली दम देऊन गेला तुम्हाला. हा लाज कुठं ठेवली? मा काना एक शब्द घालता नाही आला का? काय करायचं आता?
आता तो अरे डाग डागिने ठेवले का?
फार मला मुंडन रुंड करून टाकले, आता काय करायचं?
करू बरोबर आवर काय
करू बरोबर नाही, तो माझ्या दारात नाही आला पाहिजे परत. तिकडे तुमचे तुम्हाला काय करायचं ते करा.
देऊन टाकू आपण त्याचे.
हा
आता मका काढली.
बायकोला विचारता येत नाही का एक शब्दभर? हा मग आता ते सावकाराचं कसं मिटवायचं?
हा बोल. ऐक मीटर आता काय मका काढली, उन्हाळा कांदे टाकू ओपन टाकू मिटू पुढं काय
मग आता ना डोक्याला इतकं टेन्शन झाले ना बाई, असं वाटू राहिले ना.
का हो आप्पा?
काय
तू कुठं गेला होता?
अगं वावरात गेलो होतो, ते काय बा गहू काढायचं काम चालू आहे.
तू फक्त तो बापासारखा उठला
जवळ ये इकडे ये. यायचा नालायक जावा तीच का
उठला का कपडे चांगले चुंगले घालतो का चला बाबा मानी तू.
श्वासाचे बुटार ये ते त्याच्या कंपनीत कामाला आहे कुठं?
अहो पप्पा तुम्हीच बोलले ना आता ट्रॅक्टर जाऊन ज- उभं राहा म्हणून.
रे काहीच कामाचं नाही हे कामाला.
अरे काच हा पप्पा फिपा यांनी तो तुम्ही दोघांनी फार वाट लावून टाकली माई.
हा यायचे बेर जाव हे कसं आणलंय तो कुठून आणले? हा
आणि बे नाही ते तुमचंच बे नाही ते.
कोणतं ये
हा मग
काय काय मी तर आपल्याच कामासाठी गेलो होतो ना.
मा जर असतं ना बर का, मा जर असतं ना
हा तू रोज अभ्यास करतो रोज, पण काही कधी मार्कच पडती नाही कामध्ये. मग तो अभ्यास जातो कुठं तेच मला कळना.
मग तो आवाज पडला ना तो झोपाळू.
हा मा मा असा नंबर येतो होता शाळेमध्ये, शाळेत शाळेत नंबर येत होता, याच्यावानी नाहीये.
हा तुम्ही काय पालथी झोपती, तसा तो पालथ झोपायला लागला. हम्म
हा एक नंबर काढायची, एक नंबर.
मा एक पाच बेजच नाही तुमचा लागायचा.
आप्पा
हा तुमचं आहे
हा तेव्हा आला पैसे मागाय.
शंभर शंभर रुपये द्या ना.
आता काय लागत याला पैसे विचार ना आता. हा तुझे तुझे
मला नका सांगू बाई. सावकार आला, सावकार आला.
ए,
आता काय करू बाबूराव, आम्हाला सोडून गेले का?
आपो आप्पा उठाला हो, आप्पा उठाला हो,
अहो पोराचं लग्न होत तरी जगायचं होत ना.
काय झालं काय झालं काय?
सावकार
आप्पा गेले.
हा कधी
अहो बाबूराव गेले ना.
आप्पा
कधी झाले?
उठाला
अहो आताच झाले, दहा मिनिटं झाले. अहो बाबूराव,
शिवाजी आप्पा
काय का सकाळी तर माझा फोन झाला होता.
बाबूराव आता काय करू? आता आता कोणाच्या तोंडाक पाहू सावकार? माझा सोन्यासारखा नवरा गेला ना बाई.
हम्म.
आप्पा गेले. आई कागदपत्रावर सह्या घेतल्या होत्या का मरायच्या अगोदर?
काय ते काय ते कागदपत्र?
अरे काय तोंड्या, तुला काही कागदपत्राचं पडलं?
अहो आता माझं लग्न व्हायचं होतं, तेवढंच बाप टपकला माझा.
वर बाप तरी व्हायचं होतं ना बाबूराव, पोराचं लग्न पाहायचं होतं ना.
लग्न झाल्यानंतर गेले असते तरी चाललं असतं तुम्ही.
त्यांना लय सुनाची हौस होती ना बाबा.
मला बायकोची लय हौस. आप्पा उठा ना, मला सेवा करायची होती तुमची. आप्पा हो,
बाबूराव, बाबूराव, आता कोणाच्या तोंडात?
अहो माझं काम होतं बर का, माझं काम होतं बर का. ए बाई, ए मी काय म्हणतो, रडू नको.
बोला ना सावकार,
तुला एक सांगतो,
देवाने रडायलाच लावलं ना आता.
काही नाही, त्याची दहा लाखाची पॉलिसी येईल.
दहा लाखाची
हा तिकडे फक्त अंगठा लागतो, अंगठा लागतो,
हा का? आता काय करू त्या पॉलिसीला? वा सोन्यासारखा नवरा गेला ना.
माझा आप्पा गेला.
अंगठा कोणाचा लागतो?
यांचा लागतो, बाबूरावचा लागतो.
बाबूरावचा.
हा त्या त्याच्यासाठी चाललो होतो मी. का रे
आप्पा
काय?
बाबूराव
आप्पा.
हा
तुम्ही जिवंत झाले म्हणजे तुम्ही मेले मेले नाही का?
हो, त्यानं नाटक केलं होतं मरायचं.
हा नाही हो सावकार, नाटकच काय करीन?
हा
हा
पॉलिसी दहा लाखाची.
त्यामुळे त्या पॉलिसीमुळं उठला तो, दहा लाखाच्या पॉलिसीमुळं.
सावकार पॉलिसी आहे भया देवा परमेश्वरा, काय रे किती रे गुन्हाचा आहे तू, मा नवऱ्याला जिवंत ठेवलं.
हा
हो तुमच्या नावाची दहा दहा लाखाची पॉलिसी आली आहे.
जिवंतच होता. हा याने नाटक केलं होतं.
हम्म.
आता तुमचा अंगठा केला का दहा लाख रुपये भेटतील आपल्याला. हा
नंतर तुम्ही मेले तरी चालतील बर का पप्पा.
हाय काय तोंड आहे, काय बोलू राहिला?
हे
आणि मग आहे ना सावकाराचे पाच लाख गेले ते देऊन टाका बरं का सावकार तुमचे पाच.
हो, पॉलिसी बिलिसी काहीच नाही आली, पॉलिसी नाही येईल.
काय
मी नाही पाहिलं, यांनी मला तिकडे खाल्ल्या रस्त्यालाच पाहिलं येताना आणि यांनी नाटक केलं.
नाटक केलं होतं, मी मुद्दाम बोललो पॉलिसी येईल.
सावकार काय हो तुम्ही असं खोटं नाटक करीत्या?
नाही नाही खोटं नाटक नाही, हे तुमचं खोटं नाटक काम मी उघड केलं हे.
हा मग म्हणले कायला पॉलिश आली म्हणून?
मग हा मरेल होता का? म्हणजे मला काटवायसाठी याला मारलं का?
या काळ तोंडाने खाली पाच निशाणी आणली मला, म्हण मरायचं डॉंग करतो शांती तू रड आणि मी मरणाचे गळे काढून राहिले.
हा
गाव पुसणार.
देऊन टाक ना, देऊन टाक ना ते सावकाराचे पैसे.
अरे गाव पुसणार.
हा ए हे ढोंग चालणार नाही.
पण आई
चाल चला माझ्या घरी
हो आम्ही कुठे येणार?
पुढं काय करायचं?
कामाला कामाला मळ्यात आणि ही घरात काम करीत आणि तो
हो मी नाही येणार का मी
हो मी नाही, मला लग्न करायचं आता.
ट्रॅक्टर चालवील. नाही नाही हे नाही नाही चला चला तिघं चला तुम्ही.
कर्ज याने घेतलं याला नाही सावकार, मी नाही येणार.
नाही नाही तिघं चला चला तर.
कोण आम्ही नाही येणार का?
पैसे काला घेतले?
चप्पल घेऊ दे ना,
हा घे चल चला
चप्पल घे ना.
जाय मर, तो तोंड काळ कर मेल्या. कर्ज घेऊन सावकाराचं इकडं तिकडं घरात लपून बसत होता, थोबाड लपित होता.
चला
जाय मर आता तिकडं.
चला तिघं चला.
या बघ सावकार तुम्हाला सांगते, याला जिथं राबवायचं ना तिथं राबवून घ्या.
चांगलं रात्र नाही नाही रात्रंदिवसाचा तिकडे झोपून देतो कामाला.
आम्ही काय दोघं मायले काही येत नाही. हा आणि तिकडंच राहू द्या, याला घरी पाठवू नका.
नाही नाही तुम्ही चला.
चाल तू चाल.
हा नाही नाही तुम्ही चला तुम्ही
मी काला येऊ? मी मी नाही घेईल पैसे.
मी का काय बा उरव बादल घेतले काय?
चला. नाही नाही तुम्ही चला
उरावता तिकडं काला नाही, मी
हा
चला.
नाही यायला सावकार.
नाही नाही चला चला.
घ्या हो सावकार घ्या तिला परत.
सावकार अहो मी कशी काय येईल?
येईल येईल येईल.
मी मी थोडं कर्ज घेले का तुमच्याकडून सावकार?
चला चला चला.
हो सावकार सोडा ना आईला माझ्या. हो.